श्रावण महिना चालू झाला की आपल्या सणांची कशी लगबग चालू होते आणि सणांची लगबग चालू झाली की अगदी आपल्या घरामध्ये गोडधोड पदार्थ आपण बनवतच असतो. त्यामध्येच नारळ पौर्णिमा येते आणि नारळ पौर्णिमा म्हटलं की आपण घरामध्ये नारळवडी ही बनवतोच. आज आपण रसरशीत अशी नारळवडी बनवणार आहे. जशी हॉटेलमध्ये हलवाई बनवतात ना, त्याच पद्धतीने आज आपण घरामध्ये रसरशीत अशी नारळवडी बनवणार आहे. आणि ही नारळवडी बघण्यासाठी तुम्हाला रेसिपी शेवटपर्यंत बघायची आहे. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. रसरशीत अशी आज आपण नारळाची वडी बनवतोय आणि नारळाची वडी बनवण्यासाठी इथं आपण मापाने प्रमाण घेणार आहे. तुम्ही मापाने पण घेऊ शकता किंवा तुमच्याकडे अशी वाटी असेल ना तर तुम्ही वाटीने पण घेऊ शकता, दोन्हीचं प्रमाण एकच आहे. पहिल्यांदा घमेलामध्ये इथं आपण नारळाचा किस एक माप घालून घेतला. आता हा नारळाचा किस आपण जो बनवलेला आहे ना तो काय केलेला आहे, खोबऱ्यावरचं जे काळसट भाग आहे ना तो मी पहिल्यांदा काढून घेतला, बारीक बारीक त्याचे तुकडे केले आणि मिक्सरवरती आपण हा बारीक करून घेतलेला आहे. असा आपण मापाने तीन मापं इथं खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. आता आपल्याला तोच किस ना थोडासा वलसर असतो म्हणून आपल्याला काय करायचं आहे, इकडं पॅन घ्यायचा आहे. पॅनमध्ये एक चमचा भरून एवढं तूप घालायचं आहे आणि ते पॅनमध्ये पूर्ण असं पसरवून घ्यायचं तूप. आता आपण हे पसरवून घेतलं आणि नंतर मग त्याच्यामध्ये जो आपण खोबऱ्याचा किस मापून घेतलेला आहे ना तो आता आपण पॅनमध्ये घालून घेणार आहे. आता आपल्याला तो थोडासा ना परतून घ्यायचा आहे. आता इथं बघा आपण लो फ्लेमवरती तो चांगला तुपामध्ये परतून घेणार आहे. तुपामध्ये परतून झाल्यानंतर पॅन ना थोडासा बारका पडत होता, म्हणजे खोबऱ्याचा किस मला परतवता येत नव्हता, त्याच्यामुळे मी काय केलेलं आहे, इथं आता आपण स्टीलची कढई घेतलेली आहे. आपण स्टीलच्या कढईमध्ये हा किस ना परतून घेणार आहे. मी थोडासा पॅनमध्ये पण घेतलेला आहे, त्यामुळे तो बऱ्यापैकी ना कोरडा झालेला आहे. अर्धा मिनिट नंतर आपण इथं कढईमध्ये परतून घेतला लो गॅसवरती आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपण इथं साखर घालून घेतलेली आहे. साखर घालताना कशी घालायची आहे, आता आपण मापाने ना तीन मापं खोबऱ्याचा किस घेतला होता ना, त्यासाठी आपल्याला बर्फी रसरशीत बनवण्यासाठी आपण दीडच माप इथं साखर घालून घेणार आहे. दीड मापामध्ये आपली जी बर्फी आहे ना ती एकदम रसरशीत अशी होणार आहे, त्याच्यामुळे मी इथं साखर घालताना ना दीड माप एवढं घालून घेतलेलं आहे. आणि साखर परतवताना बघा पूर्णपणे जेव्हा साखर विरघळायला लागते ना तेव्हा ना पाणी सुटायला लागतं, म्हणजे वलसरपणा येतो खोबऱ्याला. आपल्याला हाच वलसरपणा कमी करून घ्यायचा आहे, त्यासाठी आपण दोन ते तीन मिनिट ना हे मिश्रण चांगलं मिक्स करून घेतलं आणि मिश्रण चांगलं मिक्स झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये आता आपल्याला एक बर्फीला छान असा टेक्स्चर येण्यासाठी ना आपण इथं तीन चमचे एवढी दूध पावडर घालून घेणार आहे. दूध पावडर जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही घरामधले जी साई असते ना ती साई तुम्ही तीन चमचा घालू शकता. साईमुळे पण ना ह्या बर्फीला एकदम छान असा टेक्स्चर येतो. आता इथं आपल्याकडे दूध पावडर होती म्हणून आपण काय केलेलं आहे, तीन चमचे एवढे इथं दूध पावडर घातलेले आहे. दूध पावडर आता आपण मिश्रणामध्ये मिक्स करून घेतली. मिश्रणामध्ये दूध पावडर मिक्स झाल्यानंतर मगच आपल्याला ना त्याच्यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे. आता दूध घालताना इथं आपण अर्धी वाटी एवढं दूध घातलेलं आहे. अर्धी वाटी एवढंच आपल्याला दूध घालायचं आहे आणि मिश्रण आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिश्रण आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवूनच मिक्स करायचं आहे, कारण आपण जर फुल फ्लेम केली तर काय होईल, जे आपलं मिश्रण आहे ना ते खाली चिटकल्या जाईल. त्यामुळे काय केलेलं आहे, आपण लो फ्लेमवरती मिश्रण मिक्स करतोय तोपर्यंत आता आपण ना इथं ताटाला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. असं आपण ताटाला जर तूप लावून घेतलं ना तर आपल्याला बर्फी त्याच्यामध्ये सेट करता येणार आहे. त्याच्यामुळे आपण काय केलेलं आहे, ताटाला इथं तूप लावून घेतलेलं आहे. तोपर्यंत आपलं जे कढईतलं मिश्रण आहे ना ते थोडंसं बघा घट्टसर झालेलं आहे. असं घट्टसर असं मिश्रण होतं. मिश्रणाने जर कढईचा तळ सोडला की आपलं वडी तयार होण्यासाठी मिश्रण तयार झालेलं आहे असं समजायचं आणि आपलं मिश्रण तयार झालेलं नाही. ह्या ठिकाणी जर तुम्हाला नारळ वडी जी थोडीशी कडक असते ना ती जर पाहिजे असेल तर तुम्ही ह्या ठिकाणी साखर घालताना ना आणि अर्ध माप जास्त साखर घाला, म्हणजे जी वडी आहे ना ती कडक तयार होईल. आता आपण त्याच्यामध्ये बघा विलायची पावडर घातलेली आहे आणि मिश्रणाने सुद्धा आता कढईचा तळ सोडलेला आहे, म्हणजे आपलं मिश्रण वडी तयार होण्यासाठी तयार झालेलं आहे. तोपर्यंत इकडं आपण ताटाला ना तूप लावून घेतलं होतं, त्याच्यामध्ये आपण जे मिश्रण आहे ना ते ताटामध्ये वतून घेतलेलं आहे. ताटामध्ये आपल्याला मिश्रण वतून घ्यायचं आहे आणि पॅचुलाच्या साहाय्याने ना आपण पूर्णपणे हे मिश्रण ना ताटामध्ये असं पसरवून घेणार आहे. आता इथं आज आपण ताटामध्येच वडी सेट करतोय ना, त्याच्यामुळे मी काय केलेलं आहे, ताटामध्येच इथं मिश्रण मिश्रण जे आहे ना ते आपण ताटामध्ये इथं पसरवून घेतलेलं आहे. असं आपल्याला ताटामध्ये ना पॅचुलाच्या साहाय्याने पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे फिनिशिंग देऊन घ्यायचं आहे. आणि नंतर पण बघा मी कडनीसुद्धा ना मिश्रणाला असं फिनिशिंग दिलेलं आहे पॅचुलाच्या साहाय्याने, म्हणजे आपल्याला बर्फी जी आहे ना ती नीट कट करता येणार आहे. आणि आपल्याला आता हे दहा मिनिट ना एवढं थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. दहा मिनिटानंतर ना मगच आपण ना ह्याच्या वड्या कट करण्यासाठी घेणार आहे. तोपर्यंत मी काय केलेलं आहे, दहा मिनिट एवढं थंड करून घेतलेलं आहे आणि दहा मिनिटानंतर इथं बघा आपण वड्या कट करण्यासाठी घेतलेल्या आहेत. वडी कट करताना जे ताटामध्ये कडेचे भाग आहेत ना ते पहिल्यांदा आपण थोडेसे असे कट करून घेतलेले आहेत चाकूच्या साहाय्याने. म्हणजे आपल्याला वडी जी आहे ना नारळाची वडी ती एकसारखी कट होण्यासाठी आपण कडेचे भाग पहिल्यांदा कट करून घेतले. आणि आता आपण बघा वडी एकदम चौकोनी आकारामध्ये कट होण्यासाठी आता इथं आपण वडी कट करून घेत आहे चाकूच्या साहाय्याने. एकदम छान अशी वडी आपली रसरशीत पण झालेली आहे, त्याच्यामुळे बघू शकता तुम्ही कटसुद्धा एकदम छान अशी वडी होते. आता आपण पहिल्यांदा उभ्या लाईनमध्ये कट करून घेतलेला आहे आणि आता आपण इथं आडव्या लाईनमध्ये वड्या आपण कट करून घेणार आहे. वड्यांचा जर आकार तुम्हाला डायमंड शेपमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही डायमंड शेपमध्ये पण ह्या वड्या कट करून घेऊ शकता. डायमंड शेपमध्ये पण ना नारळ वडी ना दिसायला छान दिसते, तुम्ही त्या आकारामध्ये पण वडी कट करून घेऊ शकता. इथं बघा आपली वडी एकदम छान अशी निघलेली आहे आणि छान ताटामध्ये सेट झाल्यामुळे सर्व वड्यांना एकदम छान अशा निघलेल्या आहेत, तेवढ्याच त्या रसरशीत अशाही झालेल्या आहेत आणि चवीला एकच नंबर झालेल्या आहेत. कारण आपण जी वडी बनवलेली आहे ना त्याच्यामध्ये आपण दूध पावडर आणि दूध वापरल्यामुळे ही वडी जशी हलवाई बनवतात ना त्याच पद्धतीने अगदी रसरशीत अशी वडी झालेली आहे आणि खायला एकदम टेस्टी अशी ही वडी झालेली आहे. या पद्धतीने ना तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. जर व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ तुम्ही सर्वांना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.